मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला एका वेगळ्याच विषयावर चर्चा करायची आहे आणि तो विषय असा आहे की शासनाच्या जी आर नुसार जे काही इंग्रजी माध्यमाचे म्हणजे ज्यांचं शिक्षण संपूर्ण इंग्रजी माध्यमातून झालेलं आहे असे जे शिक्षक आहेत जे नियुक्त होणार आहेत त्यांची दिनचर्या कशी राहणार आहे, म्हणजेच त्यांची अपॉइंटमेंट झाल्यानंतर त्यांना नियुक्ती मिळाल्यानंतर त्यांचं जे कामकाज आहे ते कामकाज कशा प्रकारे राहणार आहे. कारण कसं आहे की एका केंद्रामध्ये एकच शिक्षक हा अपॉइंट केला जाणार आहे. एका केंद्रामध्ये एकच इंग्रजी माध्यमाचा शिक्षक अपॉइंट केला जाणार आहे आणि त्याचा प्रिफरन्स ठरलेला आहे. त्याच्यासाठी चार कॅटेगरीज त्यांनी लावलेल्या आहेत आणि या चार याच्यामध्ये पहिला प्रिफरन्स कोणाला मिळणार आहे तर ज्याचं संपूर्ण शिक्षण हे इंग्रजी माध्यमातून झालेलं आहे, म्हणजे शैक्षणिक आणि व्यावसायिक हे दोन्ही ज्यांचं इंग्रजी माध्यमातून झालेलं आहे त्यांना पहिला प्रिफरन्स आहे. दुसरा प्रिफरन्स कोणाला आहे, शैक्षणिक इंग्रजी माध्यमातून आणि व्यावसायिक मराठी माध्यमातून. तिसरा प्रिफरन्स कोणाला आहे तर दहावी आणि बारावी पर्यंतचं शिक्षण इंग्रजी माध्यमातून आणि व्यावसायिक मराठी माध्यमातून. चौथा प्रिफरन्स कोणाला मिळणार आहे त्याच्यामध्ये तर शैक्षणिक तुमचं जे शिक्षण आहे ते मराठी माध्यमातून आणि व्यावसायिक इंग्रजी माध्यमातून. तर अशा उमेदवारांनाच इथं प्राधान्य मिळणार आहे. हे आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा क्लिअर केलेलं आहे, परंतु हा विषय महत्वाचा आहे म्हणून मी ते पुन्हा पुन्हा तुमच्या म्हणजे तुमच्यासोबत त्या विषयावर चर्चा करतोय. आता आपल्याला हे बघायचं आहे की हे जे इंग्रजी माध्यमाचे शिक्षक अपॉइंट केल्यानंतर यांचं जे आठवड्याचं कामकाज आहे हे कामकाज कशा प्रकारे चालणार आहे हे महत्वाचं आहे. कारण तुम्हाला हे माहित आहे की एका केंद्रामध्ये दहा ते बारा शाळा आहेत. एका केंद्रामध्ये किती, दहा ते बारा शाळा आहेत आणि या दहा ते बारा शाळेवर जाऊन या एका व्यक्तीला टीचिंग करावं लागणार आहे, म्हणजे अध्यापन करावं लागणार आहे. मग ते अध्यापनाचं नियोजन त्याच व्यक्तीला करायचं आहे. जे व्यक्ती तिथं अपॉइंट होणार आहे त्याच व्यक्तीला त्याचं नियोजन करावं लागेल आणि ते नियोजन त्यांना वरिष्ठांना कळवावं लागणार आहे आणि त्या दृष्टिकोन त्या नियोजनानुसार त्यांना अध्यापन करावं लागणार आहे. तर हे जे कामकाज आहे त्या व्यक्तीचं म्हणजे आठवड्याची जे दिनचर्या आहे ती कशा प्रकारची राहील. कारण आता सध्या कसं आहे की एका शाळेवर एक शिक्षक नियुक्त केल्यानंतर त्या शाळेत त्या शिक्षकांना साडेदहाला जायचं आहे, साडेदहा पासून त्यांना त्याच शाळेत काम कसं करायचं आहे साडेपाच वाजेपर्यंत किंवा सव्वा पाच वाजेपर्यंत शाळेला सुट्टी होईपर्यंत. हा सध्याचा शिक्षकांच्या दिनचर्येचा भाग आहे, तिथं अध्यापन करावं लागते एका शाळेवर. पण इंग्रजी माध्यमाच्या शिक्षकाबाबतीत तसं नाही.
त्यांना आठवड्यात दहा ते बारा शाळांना व्हिजिट द्यावं लागेल, म्हणजे त्यांना तिथं जावं लागेल आणि अध्यापन करावं लागणार आहे. तर हा प्रोग्राम कसा सेटअप होतो हे आपल्याला आजच्या या व्हिडिओमधून बघायचं आहे. तर मी पुढचा स्क्रीन तुमच्या समोर आता इथं शेअर करीत आहे. बघा, जिल्हा परिषदांच्या प्रत्येक केंद्र शाळेसाठी एक इंग्रजी शिक्षक दिला जाणार आहे. इंग्रजी विषयाचे संपूर्ण अध्यापन त्याने त्यातूनच करणे अपेक्षित आहे. म्हणजे जिल्हा परिषदच्या ज्या काही केंद्र शाळा आहेत त्या केंद्र शाळेमध्ये एक इंग्रजी माध्यमाचा शिक्षक देण्यात येणार आहे आणि असं अपेक्षित आहे की त्या शिक्षकांना संपूर्ण जे आपलं अध्यापन आहे ते इंग्रजी माध्यमातूनच करावं असं तिथं अपेक्षित आहे. हे सुद्धा इथं त्यांनी नमूद केलेलं आहे. त्याच्या पुढचं जर बघू आपण, पुढे काय त्यांनी म्हटलेलं आहे ते बघू आपण. पुढे त्यांनी असं दिलेलं आहे त्याच्यामध्ये की एका केंद्राअंतर्गत दहा ते बारा शाळा असतील तर त्या शिक्षकाला आठवड्यातील दिवस निश्चित करून त्या त्या प्रत्येक शाळेत जाऊन इंग्रजी विषय शिकवावा लागणार आहे. म्हणजे एक केंद्र जर तुम्ही घेतलं, एका केंद्रात एक इंग्रजी माध्यमांचा शिक्षक नियुक्त केला, मग तो शिक्षक नियुक्त केल्यानंतर त्यांना काय करायचे आहे, आठवड्याचे जे दिवस आहेत त्या आठवड्याचे दिवस निश्चित करावे लागतील. दिवस निश्चित करावा लागेल म्हणजे त्या दहा ते बारा शाळामध्ये समजा दहा शाळा असतील तर तुम्ही पहिल्या दिवशी कोण्या शाळा, सोमवारी कोणत्या शाळेवर जाल, मंगळवारी कोणत्या शाळेवर जाल, बुधवारी कोणत्या शाळेवर जाल, गुरुवारी कोणत्या शाळेवर, शुक्रवारी कोणत्या शाळेवर आणि शनिवारी कोणत्या शाळेवर तुम्ही जाणार आहात, हे त्यांना अगोदरच निश्चित करावं लागेल. आणि ते आपल्या वरिष्ठांना म्हणजे जे काही तिथले समजा केंद्र प्रमुख असतील किंवा तिथले ब्लॉक एज्युकेशन ऑफिसर असतील त्यांना तो सगळा प्रोग्राम चॉकआउट करून त्यांना द्यावा लागणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून त्या इंग्रजी विषयाच्या शिक्षकाला कामकाज करावं लागणार आहे. म्हणजे एक दहा शाळा जर असतील तर सोमवारी तुम्ही जर अमुक शाळेत या गावात गेले कुठल्या तरी जिल्हा परिषद शाळेत, तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला दुसऱ्या शाळेत जावं लागेल त्या केंद्रातल्या. असा त्यांचा प्रोग्राम राहणार आहे, अशी त्यांची दिनचर्या अध्यापन करण्याची मित्र हो राहणार आहे. हे इथं फार विशेष आहे, हे लक्षात घ्या आपण. म्हणून त्यांनी असं दिलेलं आहे, एका केंद्राअंतर्गत दहा ते बारा शाळा असतील तर त्या शिक्षकाला आठवड्यातील दिवस निश्चित करून त्या प्रत्येक शाळेत जाऊन इंग्रजी विषय शिकवावा लागणार आहे. हे इथं महत्वाचं आहे आणि असं अपेक्षित आहे की त्यांनी पूर्ण अध्यापन हे इंग्रजी माध्यमातूनच करावं, हे सुद्धा त्यांनी तिथं अपेक्षित धरलेलं आहे. एका केंद्रामध्ये जर दहा ते बारा शाळा असतील तर त्यांना दिवस निश्चित करावे लागतील की अमुक एका दिवशी मी या शाळेत जाणार आहे, दुसऱ्या दिवशी दुसरा जो दिवस आहे त्या दिवशी मी कुठं जाईल, तिसऱ्या दिवशी मी कोणत्या शाळेवर जाईल, हा सगळा प्रोग्राम त्या शिक्षकाला स्वतःचा टाइम टेबल तयार करावा लागणार आहे. आणि तो टाइम टेबल वरिष्ठांना देऊन त्या टाइम टेबलनुसार त्या केंद्रातील सर्व शाळांना व्हिजिट देऊन अध्यापन करावं लागणार आहे.
सोबतच त्या शिक्षकांवर आणखी एक जबाबदारी तिथं दिलेली आहे की तिथं जर काही लोकलमध्ये काही इंग्रजी माध्यमाचे म्हणजे इंग्रजी शिकवायसाठी इंग्रजी विषयाचे शिक्षक असतील तर त्यांना सुद्धा त्यांना मार्गदर्शन करायचं आहे, हे सुद्धा इथं एक अपेक्षित आहे. पुढे बघू आपण त्यांनी काय दिलेलं आहे. इंग्रजी विषयासाठी नेमणूक करताना संपूर्ण शिक्षण इंग्रजीतून व डीएड देखील त्यातूनच झालेल्या उमेदवारांना पहिलं प्राधान्य असेल. म्हणजे त्यांचं शैक्षणिक शिक्षण म्हणजे शैक्षणिक पात्रता आणि व्यावसायिक पात्रता हे दोन्ही जर समजा इंग्रजी माध्यमातून झाली तर त्यांना पहिला प्राधान्य देण्यात येणार आहे. कुठं तर केंद्र शाळेवर नियुक्तीसाठी. हे लक्षात घ्या, हे केंद्रीय शाळा आहे, केंद्र शाळा म्हणतो आपण त्याला. एका केंद्रामध्ये दहा ते बारा शाळा असतात, त्या केंद्रावर त्यांची नियुक्ती होते, हे सुद्धा इथं महत्वाचं आहे. पुढे त्यांनी दिलेलं आहे, त्यानंतर पदवी पदव्युत्तर शिक्षण इंग्रजीतून पण डीएड मराठीतून झालेला आणि शेवटी संपूर्ण शिक्षण मराठीतून पण डीएड इंग्रजीतून झालेल्यांना संधी मिळणार असल्याचे वरिष्ठ सूत्रांनी सांगितलेले आहे. जे काही शिक्षण क्षेत्रामध्ये जे काही वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांच्याकडनं ही माहिती अशी मिळालेली आहे की पहिला प्रिफरन्स त्यांनी सांगितलेला आहे की संपूर्ण शिक्षण त्यांचं इंग्रजी माध्यमातून असेल त्यांना आम्ही देऊ. दुसरा प्रिफरन्स त्यांची पदवी किंवा पदव्युत्तर हे इंग्रजी माध्यमातून आहे आणि त्यांचं जे डी टी एड आहे ते मराठी माध्यमातून आहे. आणि तिसरा प्रिफरन्स त्यांचा असा आहे की शैक्षणिक पात्रता त्यांची मराठी माध्यमातून आहे आणि डी टी एड जे व्यावसायिक पात्रता आहे ती इंग्रजी माध्यमातून आहे, तर त्या तिसरा त्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. अशा प्रकारे जे काही इंग्रजी माध्यमाचे शिक्षक नियुक्ती होतील त्यांचं अध्यापन करण्याची जी काही पद्धत आहे त्यांना म्हणजे असं त्यांना फिरत राहावं लागणार आहे, या शाळेवरून त्या शाळेवर, त्या शाळेवरून त्या शाळेवर, म्हणजे त्यांच्या केंद्रात जेवढ्या शाळा आहेत तेवढ्या शाळेवर त्यांना व्हिजिट देऊन तिथं इंग्रजीचं शिक्षण इंग्रजीतूनच करावं लागणार असं त्यांचं म्हणणं आहे. तर आज आपण इंग्रजी माध्यमाचे जे काही शिक्षक नियुक्त होतील त्या नियुक्त झालेल्या शिक्षकांचं अध्यापन कशा प्रकारे राहणार आहे, त्यांचा जो टाइम टेबल आहे रोजचा तो कसा राहील, त्यांची रोजची दिनचर्या कशी राहील यावर आपण चर्चा केलेली आहे. आणि मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर समजा नवीन असाल माझ्या चॅनलवर तर माझ्या चॅनलला आपण जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे अशा प्रकारचे आपण जे नवनवीन व्हिडिओ बनवतो त्याचं नोटिफिकेशन्स आपल्याला मिळणार आहे आणि तुम्हाला ते व्हिडिओ पाहण्यासाठी उपलब्ध होतील. तर मी आता आजच्या आपल्या या चर्चेला पूर्णविराम देतो. पुन्हा आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.